साथ देईल तुला भाग 16. आणि तुला काय आवडतं आयुष्यात? तिचाच प्रश्न त्याने तिला परत केला. मी माझ्या कामात अगदी परफेक्ट असते. सेंडेफळ असल्याने आई बाबा आणि ताईच्या लाडाने बिघडलेली. मनाला येईल तसं वागते. लोक म्हणतात बालिश आहे. असेलही. हू केअर्स? सतत एक्सपेरिमेंटल राहायला, मूवी, पार्टी असं मस्त एन्जॉय करायला आवडतं. फॅशन, मेकअप, अजून सांगू? गुलबक्षीचे फुलं, कवितेत मावणार नाही एवढी स्वप्न आणि चंद्र चांदण्या बघत केलेली एखादी ड्रीम नाईट आऊट. चंद्राच्या प्रेमात वेडी आहे आणि आता sangram भेटल्यापासून दिवसरात्र sangram आणि sangram. That's me. बोलताना संग्रामचा विषय आल्यावर ती एकदम थांबली. इंटरेस्टिंग यार. आणि sangram कसा आहे? त्याने तोच धागा पकडला. संग्रामबद्दल काय सांगू? तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर चॅप्टर आहे. काळजाचा बुकमार्क करून ठेवावा असा चॅप्टर. हसला की त्याच्या गालावर सुंदर खळ्या पडतात. खरं सांगायचं तर मंतरल्यासारखी त्याच्या प्रेमात पडले. बोलायला लागला की कादंबरीच लिहितोय असं वाटतं. प्रेम करायला लागला की कविताच लिहितोय असं वाटतं. तसा थोडा वेडाही आहे. लिहायला बसला की दिवस रात्र काही सुचत नाही त्याला. आणि मलाही विसरून जातो आणि नंतर मग क्यूटसा सॉरी बोलून मनवून पण घेतो. आणि एक मिनिट, सॉरी पण क्यूट असतं, तो निरागसपणे म्हणाला. ए यार, not fair. असतं सॉरी क्यूट, पण तुला नाही कळणार ते. त्यासाठी प्रेमात असावं लागतं. जा, मला नाही बोलायचं. तू चिडवतोय मला सारखं, ती गाल फुगवून म्हणाली आणि त्या चिडलेल्या रूपात खरंच क्यूट दिसत होती. अरे ओके बाबा, सॉरी, खरंच सॉरी. हा म्हणजे माझं सॉरी काही क्यूट नाहीये, पण तरी sorry. You know something, you are really an infinity खडूस, ती नाटकी घुशात म्हणाली. तरी त्यालाही गंमत वाटली. इन्फिनिटी खडूस? कितीतरी वेळ तो शब्द तो घोळवतच राहिला. जेवण झालं आणि ते निघाले. इथेच थांब, एक दोन एक्स्ट्रा पाणी बॉटल घेऊन येतो. तिला थांबवून तो पुन्हा रिसेप्शनला गेला. तिला तिथे पाहून कॉलेजच्या 4-5 मुलांचा घोकडा तिथेच रेंगाळत होता. जरा वेळाने त्यांच्यातल्या एकाने मुद्दाम तिला स्पर्श होईल असा धक्का दिला आणि पुढे गेला. नॉनसेन्स, ती संतापून म्हणाली. समोरून कबीर येत होता. त्याने ते पाहिलं. तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्याने इशाऱ्याने थम्स डाऊन दाखवलं. त्याचा इशारा समजून ती जरा पुढे गेली आणि ज्या मुलाने धक्का मारला त्याच्या पायावर पूर्ण वजन देत पाय ठेवला. सॉरी, त्या मुलाकडे बघून ती नाटकीपणे हसून म्हणाली.
What sorry? तो कळवळला आणि तिला काही बोलणार तसं समोर कबीर उभा राहिला. Any problem? You were saying something हा? त्याची कॉलर उडवत कबीर म्हणाला. कबीरचा तो दमदार आवाज, ब्लॅक टी शर्ट, ग्रे कार्गोमधला डॅशिंग लुक, पिळदार मसल पाहून तो मुलगा चबापला. Kabir, leave team, let's go. तिने कबीरचा नकळतपणे हात पकडला. त्याला खेचायचा प्रयत्न केला. तो जरा देखील हलला नाही. धक्का मारला ना, से सॉरी. कबीरने त्याचे केस पिचकटले. चुकून लागला. तोही जरा चाचरत म्हणाला. काय? कबीरने त्याचा हात जरा ट्विस्ट केला. Sorry ma'am, extremely sorry. तो मुलगा सरळ रश्मी समोर उभा राहिला. आता ठीक आहे. त्याची कॉलर आणि केस व्यवस्थित करत कबीर म्हणाला. ते बाहेर यायला निघाले. दरवेळी काय लिव्ह टीम, त्रास झाला ना आपल्याला की बिंदास रिॲक्ट व्हायचं. जस्ट लिव्ह ही कॉन्सेप्ट नाहीये माझ्याकडे. तो जरा चिडून पुढे गेला. मी दिला होता ना पाय त्याच्या पायावर, तेही अगदी करकचून, मग त्याचा हात इतका ट्विस्ट का केला? त्याच्या स्पीड मॅच करत ती म्हणाली. ओके जाऊ दे, पण एक गोष्ट छान झाली. तो मध्येच थांबला. कुठली? ती आश्चर्याने म्हणाली. त्या मुलाच्या तोंडून क्यूट सॉरी ऐकायला मिळालं. क्यूट म्हणताना तिला चिडवण्यासाठी तिच्यासारखं ओठांची मोहक हालचाल करायचा प्रयत्न करत होता. तो म्हणाला, यार कबीर, तू मार खाणार आता. तिने त्याला मारायला सुरुवात केली. त्याने मुठ गच्च आवळून त्याचा हात पुढे केला. अरे रश्मी, अजिबात लागत नाहीये. तिला चिडवत तो म्हणाला. अच्छा, लागत नाहीये का? वेट. तिने हँडबॅगने त्याला मारायला सुरुवात केली. अरे ती पर्स लागते रश्मी. नाही चिडवणार यार, पर्स लागते, क्यूट लागते असं समज. Sorry sorry. अगं क्यूट नाही, जोरात लागतेय. एक नको. तो पर्सचे वार चुकवायचा प्रयत्न करत गाडीकडे गेला. जोरात लागते, घे अजून. ती देखील त्याच्या मागे धावली. स्टॅच्यू. धापा टाकत पर्ससकट तिचे दोन्ही हात त्याच्या एका हाताने तिच्याच मागे घट्ट धरून त्याने तिला गाडीला टेकवलं. झटापटीमुळे तिचाही श्वासोच्छ्वास जलद झाला होता. त्याचा चेहरा त्याच्या अगदी समोर होता. अगदी क्षणभरच तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं. वरून झाडाची बारीक बारीक पानं तिच्या केसांमध्ये येऊन अडकली. त्याने ती हळूच काढली. मूव. हृदयाचे वाढलेले ठोके जाणवून तो घाबरला आणि बाजूला झाला. केस झटकले. पर्स लागलेला हात जरा गोल फिरवत काही झालं नाही ह्या नजरेने तिच्याकडे पाहिलं. रश्मी, मला खूप जोरात लागलीये तुझी पर्स. काय काय भरलेलं आहे यार. ती जरा अवघडली होती, पण तो नॉर्मल आहे हे पाहून ती ही नॉर्मल दाखवण्याचा प्रयत्न करू लागली. चुकूनही कुठला विचार जवळपास देखील फिरकायला नको म्हणून ती सावरली. आता तू जेव्हा पण चिडवणार ना तेव्हा ही पर्स मी मारून फेकणार बघच. जरा उसनं अवसान आणून ती हसायचा प्रयत्न करत होती. ओके चला. गाडी रस्त्याला लागली. रश्मी नाही म्हणायला थोडी बेचैन जरूर झाली होती, पण कबीरच्या ते गावीही नव्हतं जणू, इतका तो सहज गुणगुणत गाडी चालवत होता.
तिलाच ही शांतता असह्य झाली आणि नॉर्मल होण्याचा प्रयत्न करत म्हणाली, एरवी तुला एकट्याने एवढा 9-10 तासांचा प्रवास कसा शक्य होतो रे? तुला बोर नाही होत का? तिने सहज विचारलं. पुढच्या आरशाजवळ टांगलेला पक्ष्यांचा सुंदर चार्मला हलवून तो म्हणाला, Tell me, what is this? Kingfisher. What do you know about kingfisher? नितांत सुंदर पक्षी आहे. तुझ्या संदर्भात म्हणत असशील तर तुला मे बी किंगफिशर बिअर आवडत असेल म्हणून लावला असेल. ती हसू दाबत म्हणाली, गुड जोक, पण तसं नाहीये. किंगफिशर किंवा होल्सियनची ग्रीक मॅथॉलॉजीमध्ये भारी लव्ह स्टोरी आहे. सिक्स आणि अल्सियोने म्हणजे अगदी made for other each couple. त्यांच्यात इतकं प्रेम आणि विश्वास होता की झेऊस आणि हेरा ह्या देवांच्या राजाराणीला त्याचं प्रेम म्हणजे आव्हान वाटलं. ते त्यांना दूर करायचं ठरवतात. एकदा सिक्स समुद्रप्रवास करत असताना झेऊस त्याची बोट उलटवून त्याला जलसमाधी देतो. इकडे सिक्सची वाट बघत असलेली अल्सियोने देवाची राणी हेराला त्याच्या परतीसाठी प्रार्थना करते. हेराच्या पावरने तिला कळतं की तो आता ह्या जगातच नाहीये. तिला ते दुःख सहन होत नाही. ती समुद्र किनाऱ्यावर येते. त्यांचं तरंगणार प्रेत पाहून अल्सियोने सुद्धा समुद्रात उडी घेते. त्याचं खरं प्रेम पाहून झेऊस त्यांचं दोन सुंदर पक्षात रूपांतर करतो. ते पक्षी म्हणजे किंगफिशर किंवा होल्सियन असं म्हणतात. हे किंगफिशर समुद्राच्या लाटांवर घरटं बांधतात आणि त्यांच्यासाठी म्हणून वारा मंद होतो. समुद्र शांत होतो. त्याच्या प्रेमाला निसर्गाने दिलेली सलामी असते ती. ते शांततेचे आनंदाचे दिवस म्हणजे होल्सियन डे. एकट्याने लांबचा प्रवास, भटकंती म्हणजे माझ्यासाठी होल्सियन डे सगळ्यात आनंदी दिवस. म्हणून मला कधी हा प्रवास बोर होत नाही. बाय the way, तुझ्यासाठी होल्सियन डे कुठले हा नवीन? वेगळीच होल्सियन वाट दाखवणारा गाईड. वाटाड्या, हा कबीरच आहे. पक्ष्यांचा प्रेमाबद्दल भरभरून बोलतो आणि आपलं प्रेम निब्बानिब्बी. तिला हसू आलं. तुझ्यात दोन कबीर राहतात असं का वाटतंय मला? आता बोलणारा कुणी वेगळाच होता आणि चिडलेला असताना भांडखोर कबीर वेगळाच असतो. आणि माझं सांगायचं तर संग्रामसोबत असलेला प्रत्येक दिवस, क्षण होल्शियन आहे माझ्यासाठी. That's great. Sorry, मी सोबत येऊन तुझा मी टाईम, तुझा हॉल्सियन डे डिस्टर्ब केला ना? डिस्टर्ब नाही केला, डिफरंट केला. तो फक्त गालात हसला. तीही मोजकं हसली. एका विचित्र परिस्थितीत असल्यासारखं झालं होतं तिला. ही संग्रामसोबत नसल्याने येणारी बेचैनी होती की कबीरची सोबत आवडते की काय याची भीतीही होती. तिला अस्वस्थ वाटायला लागलं. तिने म्युझिक सिस्टमचा आवाज वाढवला. हे सुरांनो चंद्र व्हा. अभिषेकी बुबांच्या आवाजातील सुरेख पद चालू होतं. तुला हे क्लासिकल बोर नाही होत का गं?
त्याच 4-5 ओळी पुन्हा पुन्हा? तिने उत्सुकतेने विचारलं. रश्मी, चंद्रासाठी वेडी आहेस ना? चंद्राचं इतकं रोमॅन्टिक रूप तुला माहितीही नसेल. इथे सुरांना चंद्र व्हायला सांगितलं आहे, कारण तिला तिचा प्रियकर चिडला आहे, रागावला आहे. तुला माहिती आहे ह्या 4 ओळींच्या बंदिशमध्ये किती समर्पकता आहे? शर्मिष्ठाने ययातीसाठी म्हटलं आहे ते. तो चिडला आहे, त्याचं चित्त भरकटलंय, अस्थिर झालंय. त्याला शांत करण्यासाठी हे सुरांनो, तुम्ही चंद्र व्हा आणि तुमच्या शीतल चांदण्यांनी त्याला शांत करा. भरकटलेल्या मार्गावर त्याला परत आणा. चुकला असेल तो, पण माझा आहे. त्याच्यापर्यंत हा निरोप पोहोचवा, असं म्हणते ती. ओळी 4च आहे, पण त्या बंदिशमधला अर्थ ह्या प्रत्येक सुरात आहे. Just feel it Rashmi. नजर रस्त्यावरून अजिबात ढळू न देता तो म्हणाला. ती त्याच्याकडे बघतच राहिली. कालपर्यंत अनोळखी असलेल्या व्यक्तीसोबत इतकं सेफ, अस्वस्थ वाटते. हा प्रवास तर संपणार आहे. रस्ते वेगळे आहे, आयुष्य वेगळे आहे, तरी कुठलीही अनामिक ओढ, अदृश्य धागा बांधला जातोय. का होतंय असं? असं घडायला नकोय खरंच. गाडीला जोरदार ब्रेक लावल्याने बसलेल्या धक्क्याने ती भानावर आली. प्रेम करताना माफ करायला शिकणं पण गरजेचं असतं रश्मी. त्याचा आवाज तिला विनाकारण जडावलेला वाटला. गाडी का थांबवली? त्याच्या चेहऱ्यावरून तिला काहीच अंदाज येत नव्हता. त्याने डोळ्यांनीच खुणावलं. तिने बाजूला बघितलं. जरा अंतरावर सुंदर मंदिर होतं. तू जेवताना म्हटली होतीस ना, वाढदिवसाची सुरुवात मंदिरात दर्शन घेऊन करावी. सुरुवात दर्शनाने झाली नाही, पण शेवट तर होऊ शकतो ना. जा, दर्शन घेऊन ये. तू नाही येणार? त्याने मानेनेच नकार दिला. ती एकटीच निघाली. तो बाहेर आला. गाडीला टेकून उभा राहिला. त्याने पुन्हा एक सिगरेट पेटवली. दर्शन घेताना डोक्यावरून काहीतरी घ्यावं म्हणून ती स्कार्फ घेण्यासाठी पुन्हा गाडीजवळ आली. स्कार्फ घेतला आणि जायला निघाली. तसं पुन्हा वळून तिने त्याच्या हातातली सिगरेट काढून घेतली आणि पायाखाली चिरडली आणि न बघता निघूनही गेली. त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं स्माईल आलं. मंदिर छोटंसं होतं, पण समोर प्रशस्त प्रांगण होतं. सुंदर सभामंडप होता. तिथे बसलेल्या एका आजीबाईशिवाय आणि एक दोन छोट्या मुलांशिवाय कोणीही नव्हतं. ती दर्शन घ्यायला आत जाणार तसं आजीबाईंनी तिला हाक मारली. पोरी, सतीदेवीचं ठिकाण आहे इथं. खाली हाताने नको जाऊ. त्यो वेल दिसतोय ना समोर, त्याची थोडी फुलं घे. देठांची वेणी वळ आणि आईला वाह. सतीदेवीने दक्ष राजाच्या यज्ञ कुंडात उडी घेतली तेव्हा तिच्या केसांची राख इथे पडली म्हणतात. मोठं जागरूक ठिकाण आहे. आईच्या केसांसाठी वेणी अर्पण करायची. नक्षत्रावाणी सुंदर हायस, शोभेल असा राजबिंडा नवरा भेटेल बघ. जा पोरी. ती त्या वेलाजवळ आली. फुलं फार वर होती. तिने उडी मारून हाताला लागतील ती फुलं काढायचा प्रयत्न केला. एक दोनच हाताला लागली. ती नाराज झाली. पुन्हा उडी मारून बघितली, पण हात पोहोचतच नव्हता. पुन्हा उडी मारणार तोच ओळखीच्या सुगंधाची जाणीव झाली.
कबीर मागे येऊन उभा होता. तिची फुलं तोडायची धडपड पाहून तो आला होता. त्याने जरा पाय उंचावून 2-3 फुलं तोडली. तोच आजीबाई जागेवरून ओरडली, बाप्या नाही काढत रे फुलं, पोरीचाच हात लागायला पाहिजे, तेव्हा मनाजोगता नवरा भेटेल ना तिला. आजी, मला नको का मनासारखी बायको भेटायला? त्याने आजीची गंमत करत म्हटला. बाप्यांना नेहमी मिळतं की सगळं मनासारखं. आजी पण मागे हटणार नव्हती. सगळ्यांना नाही ना मिळत आजी. रश्मी आणि त्याची नजरानजर झाली. त्याने नजर फिरवली. उंचावरी फुलं पाहून ती नाराज झाली. काहीही विचार न करता त्याने तिला उचलून वर धरलं. ती त्याच्याकडे बघतच राहिली. अरे तोड ना फुलं, तो सहजपणे म्हणाला. तिने थोडी फुलं तोडली. त्याने तिला खाली उतरवलं. तिच्या चेहऱ्यावर सुंदर हसू तरवळलं. तो तेवढ्यानेच खुश झाला. तिने आजीसोबत बसून छोटी वेणी वळली. राजबिंडा पोरगा तर अगोदरच शोधलाय की देवीने तुझ्यासाठी. आता प्रेम असंच राहू दे म्हण देवीला. आजी, हा तो नाहीये, ती गाभाऱ्यात जाताना म्हणाली. तिची वाट बघत तो पायरीवरच बसून होता. ती दर्शन घेऊन बाहेर आली. न कळत आजीच्याही पाया पडली आणि जायला निघणार तसं आजी मागून म्हणाली, पोरी खरंच हा तो नाहीये का? तिने जाताना उसनं हसून मानेनेच नकार दिला. तिला बाहेर आलेलं बघून तोही निघाला. गाडीत बसल्यावर त्याचा हात पकडून तिने तळहातावर एक फूल ठेवलं. दर्शन तर घेतलं नाहीस, प्रसाद म्हणून हे फूल तर घेऊ शकतोस ना? तुझाही वाढदिवस आहे ना आज, विसरलास का? ओके बाबा. त्याने ते फूल समोरच्या बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवलं. कधी हिरवी पिवळी माळरान, कधी सिमेंटचं जंगल, कधी वाहनांच्या गराड्यात तर मोठे मोकळा रस्ता, कधी ट्रॉफिक जामचा वैताग. घड्याळाचे काटे पुढे सरकत होते. रस्ता मागे पडत होता. ऊन कलायला सुरुवात झाली होती. तुझी हरकत नसेल तर एक काम करायचं होतं, कबीर म्हणाला. काय? पुढे अर्ध्या तासावर सईगाव आहे ना, तिथे मावशीचं फार्म हाऊस आहे. काही सामान ठेवायचं. ॲक्च्युली जातानाच ठेवायचं होतं, पण तेव्हा कंटाळा केला. जास्त वेळ लागणार नाही, प्रॉमिस. माझी परमिशन का घेतोय? गाडी तुझी, लिफ्ट तू मला दिलीये. As you wish. अरे एकदम मस्त फार्म हाऊस आहे आणि तिथला केअरटेकर टिकटॉक. त्याने बनवलेला चहा म्हणजे एकदम भन्नाट. फ्रेश होऊन चहा घेऊ आणि लगेच निघू. टिकटॉक असंही नाव असतं? तिला हसू आलं. अरे ते तो दिवसभर व्हिडिओ बनवत असतो ना, म्हणून. त्यालाही हसू आवरलं नाही. ओके. तिने हसून मान डोकावली. त्याने फोन करून चहा तयार ठेव अशी ऑर्डरच केली. छोट्याशा गावाच्या टोकाला ते डुमदार फार्म हाऊस होतं. हिरवीगार शेतं, पाटांचं पाणी आणि कमालीची शांतता.
ती खाली उतरून डोळ्यात ते हिरवं सौंदर्य साठवायला लागली. ह्या हिरवळीचाही एक वेगळाच बाज असतो. डोळ्यांना काय फील होतंय हे हृदयाला समजावून द्यायला त्या हिरवळीला रूप असतं, तसा सुगंधही असतो, जो मन भरून श्वासात भिनला की ती आपल्यात उतरून आपली होऊन जाते. क्षणभरात ती सगळं विसरली. हे जे समोर आहे तेच सत्य आहे. बाकीचं जग विरघळूनच गेलं जणू तिच्यासाठी. ती त्या खळखळणाऱ्या पाण्याकडे भान हरपवून बघायला लागली. त्या लयबद्ध आवाजाने तिच्या मनावर वेगळंच गारूड केलं. टिकटॉक, चल सामान उतरून घे. कबीरने डिक्की उघडली. कबीर दादा, ह्या कोण? गोणी उचलताना टिकटॉकने हळूच विचारलं. मैत्रीण आहे. मैत्रीण? आणि तुम्हाला? टिकटॉक दात काढून हसला. कबीरने त्याच्याकडे एकटक बघत टी शर्टच्या स्लीव्स वर केल्या. तसा फटके बसायचा इशारा समजून तो जीभ चावत म्हणाला, सॉरी सॉरी, म्हणजे जेव्हा बघाव तेव्हा एकटेच फिरत असतात ना, म्हणून विचारलं. बरं बरं, सामान ठेव आणि चहा तयार आहे ना? तुम्ही आणि मॅडम फ्रेश व्हा, मस्त अद्रक मारके चाय तयार आहे. व्हिडिओ बघायचा का चहा करतानाचा? 100वर लाईक आलेत 5 मिनिटात. गर्वाने मोबाईल त्याच्या समोर आणत तो म्हणाला. कबीरचा रागीट चेहरा बघून त्याने जीभ चावली. बाहेरच आण रे, कट्ट्यावर बसतो जरा. तो विहीर जवळच्या कट्ट्यावर विसावला. ओके दादा म्हणून तो आत पडाला. जाडजूड कठाडा असलेल्या विहिरीजवळ दगडाच्या हौदात काठोकाठ पाणी भरलेलं होतं. रश्मीने ओंजळ भरून पाणी घेऊन चेहरा धुतला. चुकून ओले झालेले केस जरा झटकले. घट्ट बांधलेली पोणी सोडून केस मोकळे केले आणि सैरसर बन बांधला. ती पुन्हा पुन्हा पाणी हाताने उडवून चेहऱ्यावर घेत होती. पाण्याशी खेळताना तिचं रूप गोंडस वाटत होतं. थंडगार पाण्याने प्रवासाचा थकवा निघून गेला. गाडी चालवून कबीरही थकला होता. त्यानेही ते थंडगार पाणी चेहऱ्यावर घेतलं. शेतात थोडं पुढे सुंदर मचान होतं. त्यावर खोपटं होतं. कबीर, एक मिनिट, मी त्या मचानावर जाऊन बघू का प्लीज? ती लहान मुलीच्या उत्सुकतेने म्हणाली आणि त्याच्या उत्तराची वाट न बघता फुलपाखरासारखी बागडत निघाली सुद्धा. अरे सांभाळून, काळजीने तोही मचानाकडे निघाला. दादा चहा, टिकटॉकने हाक दिली. इकडेच आण, तोही जाता जाता म्हणाला. शिडीवर उभं राहून त्याने ट्रे रश्मीकडे पास केला आणि तिच्या शेजारी येऊन बसला. दादा, निवांत चहा घ्या तुम्ही, मी गाडी पुसून घेतो जरा. टिकटॉक गुणगुणत निघून गेला. वाव कबीर, किती इंटरेस्टिंग आहे हे. मचनावर चहा ती तळहातांना होणारा चहाचा गरम स्पर्श फील करत म्हणाली. समोर थोडी हिरवळ, कुठे काळ्या कटऱ्या मातीचे वाफे, पाट्याच्या पाण्याने ओलसर झालेली जमीन, समोर दूरवर नजरेला बांध घालणारा टेकडीवजा एकच डोंगर आणि क्षितिजावर अलगद रेंगाळणारी संध्याकाळ. वेगळ्याच, उगाच कातर करणाऱ्या रंगाची उधळण. थव्याने उडणारी पाखरं. अगदी पोस्टर परफेक्ट संध्याकाळ. अशा वातावरणातला एकांत कबीरला नेहमीच हवाहवासा असायचा. पण आज तो नसतानाही त्याचं मन तृप्त होतं. तर अशा सावळ्या संध्याकाळच्या एकांत रश्मीला काय हवंय हेही नीट समजत नव्हतं. sangram सोबत घालवलेली समुद्रकाठची संध्याकाळ घोसर का होतंय? तिचं हृदय जणू दुप्पट वेगाने धडपडत होतं. ती चहा घेत क्षितिजावर नजर रोखून हरवून गेली. त्याने एक नजर चोरून तिच्याकडे पाहिलं. त्या सैलसर बनमधून हलकेच एक एक करून निसटणाऱ्या बटा. डोळ्यात समोरच्या संध्याकाळला एकदा हात लावून पाहावं, तिचा स्पर्श कसा असेल ही ओढ. मनात साचलेलं कातर काहीच. ती जणू ह्या संध्याकाळचाच एक अविभाज्य हिस्सा असावी अशी एकरूप झाली होती. ह्या छोट्या छोट्या हट्टात लपलेलं बालिश मन, डोळ्यातली चंचलता, निरागसता अशीच राहायला हवी, झोकाडून जायला नको कधीही. तिला असं स्थितप्रज्ञ बसलेलं बघून उगाच त्याच्या मनात विचार चमकून गेला. पण त्याने स्वतःला सावरलं. ह्या संध्याकाळला जर आवाज असता तर कुठली बंदिश तिने गायली असती? त्याला उत्तर सापडलं.